नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळवासियांच्या आरोग्य सेवेला अधिक सक्षम करण्यासाठी आंबी येथे उभारण्यात आलेले पुष्पलता डी वाय पाटील हॉस्पिटल लवकरच सुरू होणार आहे. आज या हॉस्पिटलला आमदार सुनील शेळके यांनी भेट दिली आणि या प्रकल्पाबद्दल विश्वास व्यक्त केला की हा प्रकल्प मावळवासियांच्या आरोग्य सेवेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरेल. वडगाव कान्हे आणि लोणावळा येथील उपजिल्हा रुग्णालयांप्रमाणेच हे नवीन आणि सुसज्ज हॉस्पिटल मावळमधील नागरिकांच्या सेवेसाठी लवकरच खुले होणार आहे. ही आनंदाची बाब आहे, असे आमदार शेळके यांनी भेटीदरम्यान सांगितले. या आधुनिक रुग्णालयात रुग्णांसाठी तब्बल सहाशे पन्नास बेडची सोय असणार आहे. यासोबतच येथे नऊ सुपर स्पेशालिटी ऑपरेशन थिएटर्स, चौसष्ट अत्याधुनिक आयसीयू बेड्स आणि नवजात शिशूंसाठी दहा एनआयसीयू बेड्स उपलब्ध असतील. या व्यतिरिक्त रुग्णांना डायलिसिस सेंटर, सिटी स्कॅन आणि एम आर आय सारख्या महत्त्वाच्या सुविधाही येथे मिळणार आहेत. या हॉस्पिटलचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे येथे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना आणि इतर शासकीय आरोग्य योजना लागू असणार आहेत. त्यामुळे मावळ भागातील गरीब आणि गरजू नागरिकांना मोफत तसेच सुलभ उपचार घेणे शक्य होणार आहे. डॉक्टर विजय पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेले हे हॉस्पिटल आरोग्य सेवेच्या क्षेत्रात एक नवीन मापदंड स्थापित करेल, असा विश्वास आमदार शेळके यांनी व्यक्त केला. त्यांनी डॉक्टर पाटील यांच्या समाजसेवेतील तळमळीची प्रशंसा केली आणि त्यांचे कार्य प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. या महत्त्वपूर्ण हॉस्पिटलचे लोकार्पण लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते मोठ्या थाटात पार पडणार आहे. एकंदरीत पुष्पलता डी वाय पाटील हॉस्पिटलच्या माध्यमातून मावळवासियांच्या आरोग्याची काळजी घेतली जाणार आहे आणि हे हॉस्पिटल लवकरच त्यांच्या सेवेसाठी सज्ज होणार आहे. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.